लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुना आग्रा रोडवरील कालिका देवी मंदिराच्या परिसरात नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं नऊ दिवस यात्रा भरते. भाविकांची या ठिकाणी दर्शनासाठी प्रचंड गर्दी उसळते. यामुळे शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून आज गुरुवारपासून तर शनिवारी बारा ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी वाहनांना पूर्ण वेळ प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. गडकरी चौकापासून पुढे आणि महामार्ग स्थानकापासून पुढे वाहनांना मज्जाव करण्यात आलाय. याबाबतची अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. नवरात्र उत्सवात भरणाऱ्या यात्रेमुळे या मंदिराच्या परिसरात वाहतूक कोंडीची समस्या उद्भवू नये आणि अपघात घडू नये यासाठी वाहतूक शाखेकडून वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. गडकरी सिग्नलपासून महामार्गापर्यंत जाणारी वाहने तसेच Mumbai नाक्याकडून गडकरी चौकाकडे येणाऱ्या वाहनांसाठी रस्ता पूर्णपणे बंद असणार आहे. तसेच चांडक सर्कलकडून कुटे मार्गाकडे जाणाऱ्या वाहनांनाही प्रवेश बंद करण्यात येणार आहे. या मार्गावरील वाहने पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन शहर वाहतूक शाखेकडून करण्यात आलेलं आहे. तर पर्यायी मार्ग काय असतील त्यावर एक नजर टाकूयात. गडकरी चौकाकडून Mumbai नाक्याकडे जाणारी वाहने सारडा सर्कल मार्गे द्वारकाकडे जातील. गडकरी चौकाकडून उजवीकडे वळण घेत चांडक सर्कल मार्गे अहिल्यादेवी होळकर रस्त्यानं महामार्ग बस स्थानकाकडे जातील. मायको सर्कलकडून जाणारी वाहतूक ही तिडके कॉलनी रोड नंदिनी नदी पुलावरून गोविंदनगर मार्गे इंदिरानगर बोगद्याकडे जाईल. चांडक सर्कलकडून सरळ शासकीय विश्रामगृहासमोरून गडकरी चौकाकडे वाहने जातील. सर्व एस टी बसेस आणि सिटीलिंकच्या बसेस आणि सर्व प्रकारची हलकी वाहने त्र्यंबक नाका सिग्नलवरून खडकाळी सिग्नल मार्गे साठ फुटी रस्त्यानं द्वारकेकडे जातील. Mumbai नाक्याकडून येणारी सर्व प्रकारची हलकी वाहने कुलकॅप टॅक्सी स्टँडपासून होळकर मार्गावरून चांडक सर्कलकडे जातील. अंबड सातपूर औद्योगिक वसाहतीकडे जाणारी जड अवजड वाहनेही द्वारका करून थेट महामार्गानं गरवारे टी पॉईंटकडे जातील. सर्व नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन शहर वाहतूक शाखेकडनं करण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.